महानगरपालिका निवडणूक. मोठ्या शहरांसाठीची स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका. महानगरपालिका निवडणूक घेणारी संस्था राज्य निवडणूक आयोग. संबंधित घटनात्मक कलम 243 ZA. महानगरपालिकेचा कार्यकाळ 5 वर्ष. निवडणूक पद्धत प्रभाग वॉर्ड पद्धत. प्रत्येक प्रभागातून निवड नगरसेवक. मतदान पद्धत गुप्त मतदान. मतदानाचा किमान वय 18 वर्ष. राजकीय प्रमुख महापौर, उपप्रमुख उपमहापौर. प्रशासकीय प्रमुख महानगरपालिका आयुक्त IAS. आयुक्तांची नेमणूक राज्य सरकार. महिला आरक्षण महाराष्ट्र 50%. मुख्य कामे नागरी सुविधा व शहर विकास. रस्ते, पाणी, स्वच्छता महानगरपालिकेची जबाबदारी. नगरसेवकांची निवडणूक थेट जनतेतून. महापौर निवड नगरसेवकांमधून. महानगरपालिका शहरी स्थानिक स्वराज्य संस्था.